नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे अपंगाचे दिव्यांगांचे फायदे सम्राट, हृदय सम्राट माननीय Bacchu kadu आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या बैठकीतील महत्त्वाचे मुद्दे. तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं असेल तर करून घ्या, कारण की तुम्हाला या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. बैठकीतला पहिला मुद्दा आहे, राज्यातील सर्व एस टी बसस्थानकामध्ये दिव्यांगासाठी दहा टक्के stoll आरक्षित ठेवणार. म्हणजे आता राज्यामध्ये, maharashtra राज्यामध्ये जेवढे पण bus स्टँडवर जेवढे पण stoll राहणार त्यामध्ये दिव्यांगासाठी दहा टक्के जागा आरक्षित राहणार. मुद्दा नंबर दोन, शासकीय नोकऱ्यामध्ये खऱ्या दिव्यांगांना संधी मिळावी यासाठी दिव्यांग प्रमाणपत्र पडताळणीची प्रणाली सुरू करणार. म्हणजे यामध्ये असं म्हणण्यात आले की शासकीय म्हणजे सरकारी नोकऱ्यामध्ये राहते त्यामध्ये दुसरेच जे अपंग नाहीत ते अपंग नाही अशा व्यक्तींना लाभ मिळतो, पण त्या नोकरीमध्ये पण आता आपली disability, तुम्ही खरे अपंग आहे का, तुमची डबल एकदा चेकिंग होईल, त्यानंतर तुम्हाला नोकरीमध्ये संधी मिळेल. मुद्दा नंबर तीन आहे, स्थानिक स्वराज्य संस्थाबरोबर जिल्हा, तालुका, मोठ्या शहरामध्ये सदारीला अडथळा होणार नाही अशा ठिकाणी गटई कामगाराप्रमाणे दिव्यांगांना व्यवहाराची stoll देणार. म्हणजे जे आपल्यासाठी महानगरपालिकेमधून एखादा stoll मिळते आपल्याला गटई कामगाराप्रमाणे, त्याचप्रमाणे जिल्हा स्तरावर, तालुक्या स्तरावर आणि मोठ्या शहरात त्यामध्ये आपल्याला stoll देण्यात येणार. मुद्दा चार आहे, शासकीय विभागामध्ये मानधनावरील कंत्राटी पदे भरताना दिव्यांगांना त्यात आरक्षण देण्याच्या प्रस्तावनेची तपासणी करणार. यामध्ये असं भरलं आहे, शासकीय विभागामध्ये ते कोणते पद भरणार, त्यामध्ये कंत्राटी पदे भरणार, त्यामध्ये दिव्यांगांना आरक्षण देण्या देण्याचा प्रस्ताव इथे त्यांनी सांगितलेला आहे. मुद्दा नंबर पाच आहे, दिव्यांगांच्या विविध प्रकारातील पदवीधरांच्या शिक्षणासाठी स्वतंत्र महाविद्यालय सुरू करण्याचा प्रस्ताव सादर. म्हणजे आता जे दिव्यांग पदवी झाली आहे त्यांची, त्या दिव्यांगासाठी एक स्वतंत्र महाविद्यालय शिक्षणासाठी त्यांनी हा पण एक प्रस्ताव दिलेला आहे. आणि मुद्दा समोरचा आहे, दहावी बारावीमधील दिव्यांग विद्यार्थ्याची गैरसोय टाळण्यासाठी ज्या शाळांमध्ये प्रवेश आहे त्याच ठिकाणी परीक्षा केंद्र होणार.
म्हणजे जे दहावीमध्ये आणि बारावीमध्ये विद्यार्थी असतात त्यांची गैरसोय होणार नाही. जसा blind झाला, मूकबधीर झाला, अस्थिव्यंग झाला, यांना चालण्यासाठी blind ला डोळ्यासाठी एक लेखनिक लेखनिक पाहिजे, अस्थिव्यंग चालण्यासाठी. म्हणून त्याच शाळेमध्ये जिथे ते शिकत आहे त्याच शाळेमध्ये परीक्षा घेण्यात येणार म्हणते. समोर आहे, स्वाधार योजनेच्या धर्तीवर दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी योजना तयार करण्यात येणार. जशी आपल्या एस सीसाठी स्वाधार योजना आहे तशी दिव्यांगासाठी पण एक योजना लागू करण्यात येणार म्हणते. समोर आहे, शासकीय नोकऱ्यामधील दिव्यांगांच्या आरक्षणाची प्रभावी अंमलबजावणी होण्याकरिता विभागनिहाय अनुशेषाची आकडेवारी सादर होणार. म्हणजे जे दिव्यांग शासकीय नोकरीमध्ये आहे ते बा किती टक्के आहे आणि किती आहे, कोणत्या डिपार्टमेंटने किती आहे, यांची पूर्ण आकडेवारी सादर होणार. समोरचा आहे, मूकबधीर दिव्यांग व्यक्तींना वाहन परवाने देण्यासाठी नियमात दुरुस्ती आवश्यक असून त्यांच्यासाठी प्रस्ताव केंद्राकडे पाठविणार. मूकबधीर मूकबधीर यांना वाहन परवाना मिळावा यासाठी त्यांनी काहीतरी नियम दुरुस्ती क केली आहे, ते आवश्यक असून त्यांच्यासाठी प्रस्ताव मूकबधीर दिव्यांग लोक आहे त्यांच्यासाठी प्रस्ताव हा केंद्र सरकारकडे जाणार आहे. बच्चूभाऊ खूप चांगली कामं करत आहे अपंगासाठी. अपंगाचे एक देवच मानले जातात ते, कारण की अपंगासाठी त्यांनी खूप काही असे कामे केली आहे. धन्यवाद.